जाते.
आई वडील.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
वडील चांगले आहे तुझा?
हो, हो, हो.
ठीक आहे.
हा.
मला काही विचारतच नाही.
तुझे आई वडील कसे?
वडील वारले, आई चांगली.
कुठं जाते ती आता?
हा?
कुठं जाते?
सबगव्हाण.
हा?
सबगव्हाण.
सबगव्हाणला काही लफडं आहे का तिथं?
हा.
कोणासोबत?
भीमराव वाघ.
अरे वा, आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा तुझ्या आईला म्हणा तसं चालू दे म्हणा, त्याच्यानं तुझी इज्जत वाढेल. हा?
हो, हो.
हा.
मित्रांनो.
तुमचं कसं काय चाललं?
बरं आहे.
तुमची बहीण? तुमची बहीण?
हा, बहीण चांगली आहे ना.
ती कुठं राहते?
सबगव्हाणला.
सबगव्हाणला लफडं आहे का तिथं? हा, चला.
बाहेरून आपण चार पाच गाणे ऐकले.
ते ऐकायला खूप चांगले आणि गोड वाटले आपल्याला.
तर आपण अजून दोन चार गाणे ऐकायला पाहिजे.
बरोबर.
परंतु मालक किंवा मॅनेजर असेल, आपण त्यांच्याशी संपर्क साधू.
असेल. साधू.
साधलाच पाहिजे.
साधलाच पाहिजे.
बरोबर.
तर आपण जेना त्यांना गाड्या आल्या.
हो, हो.
भाऊ, थोडस खाली बसले ना तर थोडीशी मजा येईल. दादा.
3 दिवस झाले भाऊ, 3 दिवस झाले शोरूम मधून गाडी आणली मी. गाडी एकदम ओके, नवी.
कुठून आणली?
शोरूम.
शोरूम मधून?
हा. हा. शोरूम नाही, शोरूम.
हा.
तेव्हा ती गाडीला फक्त थोडा प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
ट्यूब नाही, टायर नाही, इंजन नाही, गाडी एकदम ओके.
ट्यूब बी नाही?
नाही.
टायर बी नाही?
नाही.
इंजन बी नाही?
नाही.
डिझेल टाकी बी नाही?
नाही.
ती गेरगंडी आहे का, गेरगंडी?
आहे ना, आहे ना.
तिले गिरी चोपडी दे ना, मी एक एक सवारी उतराव.
अरे कशाला एसटीची गाडी घेतो? तुझ्या बापाने कर्ज काढून तुला तीन चाकी डुक्कर रिक्षा घेतलं, ते घेऊन टाक.
पण मना बाप आहे ना, अरे राहिले.
हा. कुठे?
आंबळगावले.
बरं, मग?
चाब्याली जायले आणि किल्ल्या घर टाकी जायले.
चाब्या आणि किल्ल्या एकच असतात, त्या लावून चालू कर. ड्रायव्हर कोण आहे?
मी खेडा गावना डालाडर. चलो बैठो रे. ऐंग, ऐंग, ऐंग. विनोद.
हो.
हा. सीट कितला आहेत मोज बरं.
एक, दोन, अडीच.
अडीच म्हणजे हवा अर्धाच आहे का?
तसं नाही. एसटी मधून अर्धा तिकीट लागस.
हा, पहिले लागे, आता नाही लागे.
येड्या. हा, करू स्टार्ट.
हो.
विनोद. येले मागे कर गड्या.
कामून?
अहो, काहीतरी टोची राहणार.
अरे पोऱ्या, काय रे?
ए, पॅन्ट ना उके रे भो.
हा, हो, केवढा नरम राहतो.
मी बसू का?
तू बस, तू मस्त बटस. पप्या हो. करू करू काय स्टार्ट?
हो.
नेमका बटाव.
तिनी बाय ना.
टरंग. व टरंग. टरंग, टरंग, टरंग. नेमका बटणार आहे. गेरलय अटकी राहणार गड्या. उतरा बरं, उतरा. उतरनात का?
हा.
देखा बरं, न्यूजल मा गाण अटकेले का?
अरे बेकार गाणे भो.
काय वयले?
अरे वांगना बियान मिरचीना फोतरा येत रे भो.
हा, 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 दादा.